घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. साटेलकर builders and developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी. सहा मजली इमारत, पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. 1 BHK, 2 BHK flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील 12 गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, 24 तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क 9420739418 आणि 8605741030.
कणकवली नगरपंचायत निवडणूक 2025ची रणधुमाळी रंगात आली असून राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष अबिद नाईक हे प्रभाग क्रमांक 17मधून राष्ट्रवादी भाजपा युतीचे अधिकृत उमेदवार म्हणून प्रभावी पद्धतीने जनसंपर्क करत आहेत. त्यांच्या प्रचार मोहिमेला सिंधुदुर्ग भाजपातील गेम चेंजर म्हणून ओळखले जाणारे माजी जिल्हा परिषद अध्यक्ष व भाजपा उपाध्यक्ष संदेश उर्फ गोट्या सावंत, माजी नगरसेवक बाबू गायकवाड तसेच भाजपा कार्यकर्ते गजा देसाई यांची प्रमुख उपस्थिती लाभली. त्यांच्या नेतृत्वाखाली प्रभागात डोअर टू डोअर झंझावाती प्रचार दौऱ्याचे आयोजन करण्यात आले. प्रत्येक घरोघरी जाऊन मतदारांशी थेट संवाद साधत त्यांच्या समस्या, अपेक्षा, विकासाच्या गरजा जाणून घेण्याचा प्रयत्न या दौऱ्यात करण्यात आला. कणकवली नगरपंचायतीच्या सर्वांगीण विकासासाठी अबिद नाईक हे मतदारांच्या अपेक्षांना योग्य न्याय देतील असा विश्वास स्थानिकांनी व्यक्त केला आहे. भाजपाचे गेम चेंजर अबिद नाईकांसाठी मैदानात उतरल्यामुळे प्रभाग 17मध्ये भाजपा फासे परतवणार असे चित्र निर्माण झाले आहे. यावेळी आपल्या विजयाचा विश्वास अबिद नाईक यांनी व्यक्त केला.
कणकवली शहराच्या 17 नंबर प्रभागामध्ये आज आम्ही भाजप राष्ट्रवादी महायुतीतर्फे प्रचार फेरी काढलेली आहे. उदंड प्रतिसाद मिळत आहे. मी तुम्हाला आज सांगतो, आमच्या या सर्वांच्या थोर मोठ्या लोकांच्या आशीर्वादाने आम्ही ही लढाई 100% जिंकणार आहोत. नगराध्यक्ष पदाला समीरजी नलावडे कमळ चिन्हावरती उभे आहेत आणि मी ह्या 17 नंबर वार्डमधून नगरसेवक पदासाठी घड्याळ चिन्हावरती राष्ट्रवादीतर्फे उभा आहे. मी तुम्हाला सांगू इच्छितो, हे सगळे जी लोकं आहेत, ही सगळी इथली स्थानिक लोकं आहेत आणि ह्या लोकांनी उदंड प्रतिसाद, सर्व ज्येष्ठ ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी माझ्यासोबत आहेत. त्यामुळे ह्या महापुरुष देवस्थानाच्या आणि श्रीदेव स्वयंभू रवनाथ बालचंद्र बाबांच्या कृपेने मी विजय निश्चित माझा आहे एवढंच सांगतो. त्याचबरोबर नगराध्यक्षपदाचे उमेदवार समीरजी नलावडे असतील, त्यांनासुद्धा ह्या प्रभागातून इतिहास घडवण्यासारखं काम होईल हे तुम्हाला ठासून सांगतो.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल news चॅनेल. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.